तुम्ही जी दृश्य पाहताय ही कोल्हापूरच्या एका जिद्दी मुलानं अधिकारी होण्याचं स्वप्न सत्यात उतरवलं त्याची कहाणी सांगणारी आहे. इकडे युपीएससी परीक्षेचा निकाल लागलेला असताना आपलं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे मेंढपाळ व्यवसाय करणाऱ्या या पोरानं सगळ्यांनाच अचंबित केलंय. आई वडिलांसोबत कर्नाटकातील बेळगाव जवळच्या तळावर मेंढरं घेऊन बिरदेव डोणे हा सध्या वास्तव्यास आहे. माळरानावर मेंढरं चरत असताना युपीएससी परीक्षेचा निकाल लागला आणि बिरदेवने पाचशे एक्कावन्नावी रँक पटकावली. निकाल ऐकताच बिरदेवच्या आई वडिलांना तर आनंदाश्रू अनावर झालेत. आयुष्यभर मेंढपाळ म्हणून काम करणाऱ्या कुटुंबातील बिरदेव यानं जगाला दाखवून दिलं की संघर्ष म्हणजे काय असतं ते. डोक्यावर फेटा, अंगावर घोंगडं घेऊन मेंढरं पाळणारा हा मुलगा आहे बिरदेव सिद्धाप्पा डोणे. कोल्हापुरातील कागल तालुक्यात यमगे हे त्याचं मूळ गाव. बिरदेव याचा जन्म मेंढपाळ कुटुंबात झालाय. त्याच्या घरची परिस्थिती तुम्हाला आता लक्षात आली असेलच, परंतु तरीही जिद्दीनं ह्या पठ्ठ्यानं शिक्षणाची वाट धरली आणि मेहनतीनं अभ्यास करून युपीएससी परीक्षेत यशाचा डंका वाजवला. मेंढपाळ कुटुंबात जन्मलेल्या बिरदेवचं गावच्या शाळेत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालं. दोन खोल्यांचंच घर असल्यानं त्याला अभ्यास करायला जागा नव्हती, त्यामुळे गावातील मराठी शाळेच्या व्हरांड्यातच तो अभ्यास करायचा. दहावीच्या परीक्षेत शहाण्णव टक्के गुण मिळवून तो मुरगुड केंद्रात पहिला आला. मुरगुड येथील शिवराज कॉलेजमध्ये त्याने बारावी विज्ञान शाखेत एकोणनव्वद टक्के गुण मिळवत पुन्हा एकदा मुरगुड केंद्रात पहिला येण्याचा बहुमान पटकावला. त्यानंतर त्यानं पुण्यात उच्च शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर दोन वर्ष दिल्लीत जाऊन युपीएससी परीक्षेची तयारी सुरू केली. मग तो पुण्यात आला. पुण्यात त्यानं अभ्यास करून आजवर दोनदा युपीएससीची परीक्षा दिली, मात्र त्यात त्याला यश मिळालं नाही. परंतु तिसऱ्या वेळी त्यानं मोठ्या जिद्दीनं अभ्यास करत हे यश खेचून आणलंय. आई वडिलांसोबत बिरदेव सध्या बेळगावजवळ मेंढरं घेऊन वास्तव्याला आहे. मेहनतीनं अभ्यास करून युपीएससी परीक्षेत त्यानं मिळवलेलं यश आज तरुणाईला प्रेरणादायी ठरलंय. मुलाच्या घवघवीत यशाबद्दल बिरदेव याच्या वडिलांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पहा. बिरदेव याच्या परीक्षेदिवशी माझी तब्येत बिघडलेली, माझ्यावर एक छोटी शस्त्रक्रिया करण्यात आलेली. अशी परिस्थिती असतानाही बिरूनं परीक्षा दिली आणि निकाल लागलाय. पोरानं लई कष्ट केलंय आणि आज त्याचं चीज झालंय. ही भावना आहे बिरदेव याचे वडील सिद्धाप्पा यांची. तर बिरदेव याने आपल्या या यशाबद्दल काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
ज्यावेळी युपीएससी परीक्षेचा निकाल लागला तो पाहून मलाही आश्चर्याचा धक्का बसला, कारण पाचशे एकावन्नावी रँक मिळेल असं मलाही वाटलं नव्हतं. याआधी दोन वेळा मला अपयश मिळालेलं, तिसऱ्यांदाही परीक्षा दिल्यानंतर मिळालेलं घवघवीत यश हे मला आणि माझ्या कुटुंबियांना एक सुखद धक्का देणारं असंच आहे. तुम्ही जर मेहनतीनं अभ्यास केला तर यश हे नक्कीच मिळतं. युपीएससी परीक्षेत घवघवीत यश मिळवणाऱ्या बिरदेव याच्यावर महाराष्ट्रासह देशभरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. त्याच्या यशाची कहाणी तरुणाईला आदर्शवत अशी ठरली आहे. मंगळवारी निकाल जाहीर होताच बिरदेव याचं अभिनंदन करण्यासाठी त्याच्या घराकडे अनेकांनी धाव घेतली. मात्र तो मेंढरं घेऊन बेळगावात गेल्यानं अनेकांचा हिरमोड झाला. हीच मेंढरं घेऊन कुटुंबासह पायी चालत कोल्हापुरातील गावी बिरदेव येणार आहे. त्यानंतर त्याची गावात जंगी मिरवणूक काढून स्वागत करण्याचं गावकऱ्यांनी नियोजन केलंय. मेंढपाळ समाजातील मुलाच्या या यशानं सगळेच आज भारावून गेलेत. बिरदेव डोणेसारखी जिद्द ठेवली, मेहनत केली आणि कष्ट घेतले तर यश हे नक्कीच मिळते हे यावरून सिद्ध झालंय. लोकमत डॉट कॉमसाठी बेळगावहून मी दुर्वा दळवी.